नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. वाळूज महानगर परिसरात मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. नद्या, नाले आणि ओढ्यांना पूर आल्यानं पाणी रस्त्यावर ओसंडून वाहत असून वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. पावसाच्या संततधारामुळे शहरातील अनेक भागांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं असून नागरिकांचं संसारोपयोगी साहित्य वाहून गेलंय. काही भागामध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहने पाण्यात अडकून पडली आहेत. विशेषतः कमळापूर भागामध्ये पाण्याची स्थिती गंभीर आहे. पूल आणि रस्त्यांवरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्यानं नागरिकांना माघारी फिरावं लागतंय. अनेक ठिकाणी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. रस्त्यावर पाणी साचल्यानं नागरिकांचा रोजचा प्रवास अडचणीचा झालाय. स्थानिक प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागाने पुढील चोवीस तासासाठी रेड अलर्ट जारी केलाय. प्रतिनिधी महेंद्र तुपे, सूर्यवार्ता न्यूज, वाळूज महानगर.